लाडक्या बहिणी, तुमच्यावर जबाबदारी आहे. ज्या तुमच्या गावात येतील सगळे तुमचे सावत्र भाऊ मतं मागायला, मग आम्ही सरकारने निर्णय केलाय. उद्या ह्या लोकांची ही जर भूमिका असेल तर त्यांना निवडून देताना या सगळ्या मित्र योजना बंद होणार आहेत, हे तुम्हाला आता सांगतो. ही स्वयंपूर्ण झाली पाहिजे. नवऱ्याला अजिबात पैसे द्यायचे नाही. जर नवरा दमदाटी करायला लागला मला फोन करा. वांबोरी टप्पा दोन मधून पाणी मिळणार आहे. वांबोरी टप्पा एक पूर्ण झाला, नंतर शिवाजीरावांच्या प्रयत्नानं टप्पा दोन होतोय. आता मी अधिकाऱ्यांशी चर्चा करत होतो, ते म्हणले त्याला अकराशे एच पीच्या मोटरी लागणार आहेत. म्हणजे टकारी, म्हैसाळ, टेंभू त्यासारखं होऊ नये पश्चिम महाराष्ट्रात योजनेसारखं की बिल थकलंय, मोटरी बंद झाल्या. डॉक्टर सुजयचा प्रयत्न जो होता की मुळात धरणावर, पूर्णतः धरणावर सोलरचे पॅनल बसवायचे, जो गुजरातमध्ये प्रयोग झाला त्यात दोन फायदे आहेत. एक तर पाण्याचं बाष्पीभवन कमी होतं, ज्या बत्तीस टक्क्यापर्यंत पंचवीस टक्क्यापर्यंत होतंय ते संपूर्ण त्या सोलरच्या माध्यमातून नियंत्रित होईल आणि त्या सोलर पॉवरच्या निमित्तानं आमच्या मोटरी चालतील आणि या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सोलर पॉवरवर आता त्यांचे सगळे शेतीपंप चालतील. ही खरं मूळ कल्पना आहे. आमचे भागवतराव कराड माजी केंद्रीय मंत्री संभाजीनगरचे, त्यांनी तो प्रयोग जायकवाडीमध्ये सुरू करण्याचा प्रयत्न केला. शेवटी तुम्हाला दूरदृष्टी ठेवूनच या बाबतीत विचार केला पाहिजे. पाणी येईल, पाईपलाईन होईल, अकराशे हॉर्सपॉवरचं बिल ज्या भरावं लागेल. त्यामुळे आता अधिकाऱ्यांना मी सांगितलंय की सगळे अकराशे हॉर्सपॉवरचे पंप हे सोलरवर गेले पाहिजे, अशा प्रकारचा आता सूचना दिलेल्या आहे की ज्यामुळे आमच्या शेतकऱ्याला त्याचा भुर्दंड सहन करावा लागणार नाही. सभा काढल्या आपण. पहिल्यांदा बारामतीकरांच्या विरुद्ध आंदोलन करा, त्यांचा निषेध करा, रास्तारोको करा, मग मला भेटा, तुम्हाला पाणी द्यायची व्यवस्था करतो म्हणलं मी. ते आले, त्यांचं हार घालून स्वागत. आम्ही आलो, आमचं हार घालून स्वागत. आपले पदरात काय पडलं? डॉक्टर सुजयनी ती तांत्रिक मान्यता घेतली, सर्वेक्षण पूर्ण केलं. आज त्या कुकडीमधून ते पाणी इकडे आणायचं आहे बोगद्यातून, त्याला पुणे जिल्ह्याचा विरोध आहे. आणि पुणे जिल्ह्याने एवढा राज्य देश आपल्या नगर जिल्ह्यात एवढा अन्याय केल्याच्या नंतरही तरी आपण लोक त्यांचा उदो करतो, त्याचे फोटो लावतो, त्याचे फ्लेक्स लावतो. मी तुम्हाला इथं उपस्थितांना एक प्रश्न विचारतो, एक उदाहरण द्या मला तुम्ही की sharad pawar आंनी आपल्या तालुक्यासाठी, जिल्ह्यात भागासाठी, जिल्ह्याकरता पाण्याच्या प्रश्नाकरता काही योगदान दिलं? मला उठून कोणी सांगितलं पाहिजे या ठिकाणी. सांगा ना, दिलं? हात वर करून सांगा मला दिलं नाही म्हणून.
मग तुम्ही त्यांचे फोटो लावणार? उद्या पाथर्डी vidhansabha मतदारसंघातून कोण उभं राहणार राष्ट्रवादीचं? राहुरीतून कोण उभं राहणार राष्ट्रवादी? त्यांना विचारा ना. आमच्याबद्दल काय हे म्हणतात बरोबर, निळवंडेचं पन्नास वर्ष वाटोळं केलं, शेवटी मला मोदी साहेबांना आणावं लागलं आणि ते पाणी सोडलं आपण त्यानंतर त्या निळवंडे धरणात. आणि म्हणून मला काही त्यांच्यावर व्यक्तिगत बोलायचं नाही, पण फक्त भाषण करायचं, लोकांना झुलत ठेवायचं. केव्हा तरी या जिल्ह्यातल्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारले पाहिजे, बाबा हो, तुम्ही इतक्या वर्ष जिल्ह्याच्या जीवावर राजकारण केलं, सत्ता भोगली, या जिल्ह्याला आपण काय दिलं? कुकडीचं पाणी तो जो हंग्याचा सेतू जो बांधला गेला, मी त्या काळात मंत्री होतो, त्या हंग्याचा सेतू बांधण्याचं काम हे फक्त आणि फक्त स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी करून दाखवलं. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे तुम्हाला. हे दहा वर्षामध्ये फक्त दहा किलोमीटर कालवा झाला कुकडीचा. दहा वर्षात किती? दहा किलोमीटर मध्ये. कारण पुण्याच्या लोकांना पाणी येऊच द्यायचं नव्हतं ना. युती युतीचं सरकारमध्ये महाराष्ट्रात आलं आणि मुंडे साहेबांवर जबाबदारी पाटबंधारे खात्याची. दहा वर्षात दहा किलोमीटर आणि साडेचार वर्षात किती किलोमीटर? सत्तर किलोमीटर. हा खरं कामाचा सपाटा होता. हे मी काही स्वतःच काही सांगत नाही, तुम्ही एकदा कुकडीकडे जाऊन या, लोकांना विचारा हा चमत्कार कोणी करून दाखवला. म्हणून कामाच्या संदर्भामध्ये आपण काम करणारी माणसं आहोत. हक्काचं पाणी आपल्याला मिळायला पाहिजे म्हणून आपण लढे दिले. जसं महादेवीचं चार चार वेळा, निळवंडेचं पाच वेळा भूमिपूजन कोणी केलं, तर वामोरीदारीचं भूमिपूजन करत राहायचं. निवडणूक आली की भूमिपूजन. त्यांचे जेवढे बगलबच्चे तालुक्यात फिरतायत, राहुरीमध्ये असतील, पाथर्डीमध्ये असतील, त्यांना दाब विचारा, आमचं पाण्याचं काय करणार तुम्ही आम्हाला सांगा पहिल्यांदा. तुमच्या नेत्यानं आमच्या जिल्ह्यातलं पाणी पळवलं, ते पाणी तुम्ही आम्हाला देणार आहात. आज पिंपळगाव जोगा धरणाचं पाणी पाण्याला द्यायला पाहिजे होतं, मिळत नाही. आणि या राज्य सरकारची, महायुती सरकारची भूमिकाच आहे की ज्या ज्या भागांमध्ये पाण्याचा प्रश्न अन्याय झाला तो अन्याय दूर करायचा आणि आमच्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी नवा आशय निर्माण करायचा, जीवन समृद्ध करायचं, ही आमच्या युती सरकारची भूमिका आहे. आज नवीन योजना आपण अनेक जाहीर केल्या. आता लाडकी बहीण योजना तर आमच्या बहिणी बसलेल्या आहेत. आमच्या लाडक्या बहिणी त्या योजनेवर खुश आहेत का तुम्ही? हातवर करा वर, मला सांगा बरं, खुश आहेत तुम्ही? खुश नाही का पुढं? बरं.
लाडके भाऊ खुश आहेत का नाही? हात वर करा, खुश आहेत म्हणून लाडके भाऊ. शंभर टक्के वीज बिल माफ केलं तुमचं. आता नुसतं पुढचं नाही, तुम्हाला पुढच्या वेळेमध्ये झिरो बिल देतो आम्ही. मागचं सुद्धा शंभर टक्के माफ करून टाकलेलं आहे. बिलच भरायचं नाही ना आपण, पूर्वी भरतच नव्हतं म्हणा, पण आता भरायचंच नाही आपल्याला. माग मागे भरावं लागलं अडीच वर्षामध्ये. मागच्या अडीच वर्षामध्ये तीन तीन जिल्ह्याला मंत्री होते, तीन तीन जिल्ह्याला मंत्री होते मागच्या काळामध्ये. त्या कोविडमध्ये आमचा सामान्य नागरिक होरपळून गेला, एक दवाखाना सुरू करू शकले नाही. शेवटी तुम्हाला कुठे यावं लागलं? नगर फाउंडेशनला, सिव्हिल हॉस्पिटलला. हा नगरचं नाव दिलंय, पण काही लोकांना पोटसोड उठली. काल sharad pawar आंनी विधान केलं, काय केलं? आपण जे औरंगाबादला संभाजीनगरांचं संभाजी महाराजांचं नाव दिलंय, ते म्हटलं आम्ही सत्तेवर आलो तर पुन्हा संभाजीनगरचं औरंगाबाद करू, आम्ही सत्तेवर आलो पुन्हा औरंग अहमदनगरचं नाव ahilyanagar चं बदलून अहमदनगर करू. त्याला मताचं राजकारण करायचं, मतं पाहिजेत, तुमचं त्यांना काय घेणं नाही आहे. जर संभाजीनगरचं नाव पडलं तर धाडस ते करू शकतात, ahilyanagar चं नाव पडलं तर धाडस करू शकतात. अशा लोकांना तुम्ही माफ करणार आहे का? एकदा हात वर करून मला सांगा बरं साहेब, माफ करणार नाही? लाडक्या बहिणींना माफ करणार आहे का तुम्ही? हात वर करणार मग? अरे ज्या आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथराव शिंदे साहेबांनी, आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी जे एवढं मोठं धाडस करून निर्णय केला आहे, हे कोर्टात गेले की लाडक्या बहिणीला पैसे देऊ नका म्हणून. माहिती आहे तुम्हाला? आता लाडक्या बहिणी तुमच्यावर जबाबदारी आहे, ज्या तुमच्या गावात येतील सगळे तुमचे सावत्र भाऊ मतं मागायला, त्यांना एकदा जरा सांगा, तुम्ही आमच्यावर कोर्टात गेला ना, त्यांचं स्वागत कसं करणार तुम्ही? कसं करणार? पायातनं हातात घ्यायचं. तुमच्या जर प्रपंचाचं उद्ध्वस्त करायला ते निघाले तर तुम्ही त्यांचं स्वागत करणार आहे का? आम्ही सरकारने निर्णय केलाय, उद्या ह्या लोकांची ही जर भूमिका असेल तर त्यांना निवडून देताना या सगळ्या मित्र योजना बंद होणार आहेत, हे तुम्हाला आता सांगतो. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेवर आलं, आमच्या भगिनींचे पंधराशे किती होणार आहे? आमची भगिनी स्वयंपूर्ण झाली पाहिजे. नवऱ्याला अजिबात पैसे द्यायचे नाही. जर नवरा दमदाटी करायला लागला मला फोन करा.
म्हणून आज या निमित्तानं कुठे आले तहसीलदार, पीक विम्याचे पैसे किती एक रुपयाच्या तालुक्याला आलेले. आणि म्हणून मला खरं म्हणजे शिवाजीरावांचं अभिनंदन केलं पाहिजे.
त्र्याहत्तर कोटी मंजूर झाले सर पाथर्डी तालुक्यात.
एक रुपयाचे त्र्याहत्तर कोटी रुपये एक रुपये पीक विम्याच्या पाथर्डी तालुक्याला मंजूर झाले.
हा एक त्र्याहत्तर.
एक त्र्याहत्तर कोटी हे कधी पाहिले का आपण आकडे पूर्वी कधी? आमच्या राज्य तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा झाले, हा आकडा तरी ऐकला आपण? हा ओपन आकडा आहे, क्लोजचा नाही आहे. अरे मग ज्या युती सरकार आपल्या प्रपंचाशी खांद्याला खांदा लावून उभा आहे, आपण त्याला बाजूला करणार का निवडून देणार? आणि हे करण्यासाठी आमचे शिवाजीराव इथं आहेत. अपघातानं काही झालं असेल दुर्दैवानं, आमच्याकडे आमचा अपघात झाला दुर्दैवानं. मला ज्यावेळी सुजयचा पराभव झाला लक्षात आलं की आपण काय कशाकडे धावपळ धावपळ करतो. त्याला म्हणलं एवढं तू आता नॅशनल हायवे केले, पूल बांधले, सगळं केलं, पण शेवटच्या काळामध्ये जे जातीचं धर्माचं राजकारण आलं, त्यांनी रस्ता पाहिला नाही, त्यांनी फ्लावर पाहिला नाही, त्यांनी आज त्या समाजाच्या लोकांना सुद्धा अन्नाचा शिधा मिळतो, त्यांना सुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का नाही मिळत? अरे किमान ज्या सरकारने तुमच्याकरता केलं त्या सरकारची तरी कमीत कमी तुम्ही ओळख ठेवा, अशी माझ्या त्या आमच्या सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, भगिनींना विनंती आहे. एक रुपयाचा पीक विमा आला, आपण भेदभाव केला, हे वामोरी झारीचं पाणी आलं, मग या समाजाला त्याला मिळणार नाही असं होणार आहे का? आम्ही कुठलाही भेदभाव करत नाही. राज्यातला हा नागरिक आहे, आमची भगिनी आहे, आमचा भाऊ आहे, त्याला या विकासाच्या मध्ये बरोबरची भागीदारी मिळाली पाहिजे, आमची भूमिका आहे. आणि म्हणून मी सांगत होतो की शिवाजीराव जिल्हा बँकेचे आपण चेअरमन झालात, इतके धाडसी निर्णय केले, लोकांना पोळसूळ उठलाय म्हणून तुमची बदनामी चालवलेली आहे. पण तुम्ही चिंता करू नका, तुम्ही एकटे नाही आहे, हे अख्खं युती सरकार हे तुमच्या पाठीमागे उभं आहे. आणि या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत हे परिवर्तन अटळ आहे. राहुरी vidhansabha मतदारसंघातून पुन्हा याची धुरा नेतृत्व करण्याचं काम उद्या कोण करणार आहे? मोठे सांगा ना, हे तुम्ही करून दाखवा. शिवाजीराव नेतृत्व करणार अशा प्रकारची भूमिका आपण करा. मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.